इकडे बघताय ना, ही अननसची झाड आहेत. इकडे ना आईने भेंड्याचं झालं ठोकलं नाही, भेंडा आहे, गावठी भेंडा. हे चिकूचं झाड लावलं का चिकू लागतच नाही. बघा केवढं मोठं झालंय. एक सुपारीचं झाड आहे, हा लावतो इथे. हा कसला वेल? कारल्याचा, कारल्याचा वेल आहे. कारली पण आलेत ग, दोन आलेत. इथे एक सुपारी आहे खाली आणि ही एक मोठी दिसते काय, हे काय तीन झाड आणलेत मुंबईतून. यात चिकूचं झाड लावलं तर काय चिकू लागतच नाही, त्याला ऊन नाही लागत वाटतं, चिकूला ऊन लागतं. जागा आता चेंज करतो, ते लावतो. काल गुलाबाचं झाड लावलं तिथे, ते बघा त्या साईडला लावतो. वानर खातील होय. इथे एक भेंडा आहे, अजून इथे एक आहे. हे बघा काल लावलेलं गुलाबाचं झाड. काळजीपूर्वक लावा, काटा बेकार असतो. पाऊस आला की काय? होय, पाऊस आलाय मोठा. कोंबडी पण बघा जवळच्या झाडाखाली आहे. पाऊस पण मोठा आलाय. तू किती वेळा आहेस? आणि ही तुझं नाव काय? अच्छा, पोरी शाळेत निघाल्या. झाली चकाचक पावसाच्या पाण्यात. अरे पुन्हा येतो ग, भाकरी खायला येतो पुन्हा. चला अननस लावून झाले, हे बघा मस्तपैकी लावून ठेवले. बघू आता गणपती झाल्यावरती. हा गोंदूचा बैल पण तिकडे घेऊन गेला ना, जायचा होता. जाऊन येतो मग, येतो नंतर भाकरी खायला. मग बैल धरला नाही, इकडे जाऊया.
आता बेरीला सुरुवात झाली, बोर झाली, आता बेर तर फळी असे तीन असतात, तीन करायला लागतात नागरणी. आज जाणार होतो मुंबईला पण कॅन्सल केलंय. उद्या जा. चवळची झाडं बघा किती मस्त झाले. इकडे पांढरं आलू आहे, काकींच्या घराच्या समोरच आहे, मस्त झालंय हे बघा. आता वाजले 10. चला बघायला भेटते की बघूया गावाकडची नागरणी. असलीवरती बसलेत दोघं पण, राम श्याम.
छत्री आणलेली नाही आपण 10 तालुका आलो.
तरी नाही आणलेली होय. पाऊस आलाय. भेंड्यांची आली आहेत.
हा आल 10 खडखड काढायचा होता म्हटलं त्याच्यानं बघता आता ट्रॅक्टर नाही बघता नागरून कंटाळा येतो. धरायला असलं ना सुट्टीला काय नाही.
ह्याला इस्काड बोलतात आणि तो आहे ना बैलांवरती जोकाड आणि दोन राशी हातात. चला झाली आता तुमची सुट्टी.
हा मारतो.
काय काढ ना, दे नाहीत ना.
जा काढून ने.
एकच आहे, काल बघितला मी. पप्पाच असतं तर दिली नसता.
घेऊन जायचा. मी इथं फेकून काढून टाकलं.
काय माहिती आता दुसऱ्यांचा फणस काढताना भीती वाटते बुवा.
घाण होते ना.
मालक असलं का बारा.
बिनधास्त. कवळा आहे.
पण पिकल ना, पिकल जून आहे, खालण्याचा तोड चालेल.
बघ आता.
हा
घेऊन जा.
धन्यवाद.
मजा कर.
पप्या चल, कधी जाणार आहे तू? किती दिवस आहेत अजून? मी पण उद्याच जाईन. हा पप्प्यानी फणस दिलाय. बारकाय की कापाय रे? बारकाय. आताचा ना फणसाचा चीक ना पूर्ण पातळ असतो. हे बघा पाणी पडते पूर्ण. आहे फणस आणलाय.